धाराशिव जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या अनेक प्रकल्प आणि योजनांचे काम महायुती सरकारने केले आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीला जे जमलं नाही ते महायुतीने करून दाखवलं आहे. केवळ तालुक्याचाच नव्हे तर संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी आवश्यक असलेले ऐतिहासिक निर्णय यापूर्वीच महायुतीने सरकारने घेतले आहेत. त्यामुळे आता तालुक्याचा आणि जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास महायुतीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना व्यक्त केलंय. पुढे बोलताना आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले की सिंचनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या कृष्णाखोरांच्या हक्कांच्या पाण्याचा निर्णय तेवीस वर्षांपूर्वी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी आपले राजकीय वर्चस्व पणाला लावून मंजूर करून घेतला. महायुती सरकारने त्यासाठी आता अकरा हजार सातशे कोटी रुपयांची मान्यता दिली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील आठही तालुक्यांना या पाण्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे भविष्यात याच्यापेक्षा जास्त विकास करण्यासाठी जनतेने पुन्हा एकदा संधी द्यावी असं आवाहन केलंय. त्यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tahelka Times twenty four superfast news, Naldurg.